जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज माढ्यात सावंत परिवारातील एक घटक असलेल्या पृथ्वीराज सावंत यांच्या राजवी ऑइलचा उद्घाटन सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार असल्याचं नक्की झाल्यानं आज जिल्ह्यातील आघाडीच्या वृत्तपत्रात मोठमोठ्या जाहिराती झळकल्या. मात्र ही जाहिरात पाहिल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात एक नव्या चर्चेला सुरुवात झाली आहे. या जाहिरातीमध्ये माजी आरोग्यमंत्री व भूम परांडाचे आमदार तानाजी सावंत यांचा फोटो वगळण्यात आला होता. मागील काही दिवसांपासून मंत्रिपद न मिळाल्यानं तानाजी सावंत हे नाराज असल्याची चर्चा होत होती आणि त्यामुळेच ते फारसे सक्रिय नसल्याचं म्हटलं जात होतं. अशातच मागील वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीवेळीच सावंत परिवारात राजकीय फाटाफूट झाल्याचीही चर्चा झाली. तानाजी सावंत यांनी भूम परांडा मतदारसंघातून निवडणूक लढवली, मात्र त्यांच्या परिवारातील अनेक जण प्रचारापासून दूर राहिल्याची चर्चा झाली. तर दुसरीकडे पुतणे अनिल सावंत यांनी थेट शरद पवार यांच्याप्रती निष्ठा अर्पण करीत पंढरपुरातून निवडणूक देखील लढवली. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचे एकहाती सूत्रे आपल्या हाती राहावीत यासाठी फिल्डिंग लावणाऱ्या सावंत परिवारात आता राजकारण घुसलं अशी चर्चा झाली होती. आज माढ्यात शिंदे गटानं मेळावा आयोजित केला होता. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात सर्वत्र या मेळाव्याचे होर्डिंग्ज लावण्यात आलेत. मात्र या सर्व जाहिरातीतून माजी मंत्री तानाजी सावंत यांचा फोटो वगळला गेला होता. जाहिरातींमध्ये एकनाथ शिंदे, प्राध्यापक शिवाजी सावंत, त्यांचे दोन चिरंजीव आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचे फोटो आहेत. तर आज प्रत्यक्ष पार पडलेल्या मेळाव्यास राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे येणार असल्यानं जोरदार तयारी केली होती. मात्र एकनाथ शिंदे यांचा दौरा ऐनवेळी रद्द झाला. तर या मेळाव्याकडे आमदार तानाजी सावंत यांनीही पाठ फिरवली होती. मागील वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीवेळी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी वाकाव येथे आपल्या समर्थकांची बैठक बोलावली होती. माढा विधानसभा मतदारसंघात कुणाला पाठिंबा द्यायचा यासाठी समर्थकांची भूमिका जाणून घेण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत बहुतांश समर्थकांनी माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधात अतिशय आक्रमक भूमिका मांडत काहीही झालं तरी शिंदे अथवा त्यांच्या पुत्रास कुठलेही सहकार्य करायचं नाही असा निर्धार व्यक्त केला होता. मात्र शिवाजी सावंत यांनी ऐनवेळी महायुतीचा धर्म बाजूला सारत अपक्ष उमेदवार रणजित शिंदेंना पाठिंबा जाहीर केल्यानं वाकाव येथील बैठकीस आलेले अनेक समर्थक नंतर दुरावल्याचं दिसून आलं.
या बैठकीत बोलताना शिवाजी सावंत यांनी माढा विधानसभा मतदारसंघात आपली 70,000 मते असल्याचं सांगितलं होतं. मात्र प्रत्यक्ष निवडणुकीच्या निकालानंतर हा दावा सपशेल फेल गेल्याचं दिसून आलं होतं. रणजित शिंदे यांच्या नवख्या अभिजित पाटील यांच्याकडून 30,000 मतांनी पराभव झाला आणि 3 वेळा शिंदे यांच्या विरोधात निवडणूक लढवलेले शिवाजी सावंत हे निदान त्यांच्या प्रभाव क्षेत्रातून तरी रणजित शिंदेंना मताधिक्य देतील ही अपेक्षाही फोल ठरली होती. मागील 2.5 वर्षाच्या काळात मुख्यमंत्रीपद शिवसेनेकडे असतानाही आणि स्वतः एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असतानाही विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचा एकही आमदार विजयी होऊ शकला नव्हता. अशातच सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात टोकाचे मतभेद असलेली गटबाजी मात्र प्रबळ असल्याचं म्हटलं जात आलं. अशातच आता आमदार तानाजी सावंत यांना आजच्या कार्यक्रमापासून दूर ठेवल्यानंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आले नसावेत अशी चर्चा सुरू झाली असून जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात जशी गटबाजी आहे तशीच आता सावंत परिवारात राजकीय गटबाजी तर उफाळून आली नाही ना अशी चर्चा होऊ लागली आहे. तर आमदार तानाजी सावंत यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना फोन गेल्यानंच ऐनवेळी शिंदेंचा माढा दौरा रद्द झाल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली असून आधी होती सोलापुरात जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटातील टोकाच्या गटबाजीची चर्चा होताना दिसून येत होती. आता जाहिरातीतून तानाजी सावंत यांचा फोटो वगळल्यामुळे सुरू झाली आहे आणि शिंदे गटात भाऊबंदकीची चर्चा होऊ लागली आहे.